पैठण तालुक्यामध्ये नवगाव येथे पैठण पोलीस स्टेशनच्या आशीर्वादाने खुलेआम देशी दारू विक्री. महाराष्ट्र शासनाच्या आदेशाने विनापरवाना दारूला बंदी असते, परंतु पैठण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बीट मार्शलच्या आशीर्वादाने खुलेआम देशी दारू विक्री केली जाते. त्यातला हा खास रिपोर्ट पहा. सत्तर रुपयाला विकणारी देशी संत्री भिंगरी ही केवळ प्रति शंभर रुपये दराने विकली जाते. जवळपास एका बॉक्साची किंमत साडेतीन हजार रुपये पडते, परंतु विक्रीमध्ये त्याला दीड हजार रुपये एका बॉक्समागे मिळतो. असे जवळपास एक ते दीड बॉक्स दररोज हा व्यक्ती विक्री करत आहे. साधा सिंपल दारू विकणारा हा दीड ते दोन हजार रुपये रोज कमवित आहे. त्यामुळे पोलिसाला हप्ता देणे याचे त्याने शक्य होते, परंतु हप्त्यामुळे पोलीसवाले लोकांचे संसार उद्ध्वस्त करत आहे हे यांना कळत नाही. पैठण पोलीस यांच्यावर कडक कारवाई करतील का हे पाहणे आता गरजेचे आहे.